यंत्रमाग कारखान्यात स्वच्छता करताना मशीनमध्ये हात अडकल्यानं 50 वर्षीय महिलेचा हात कोपऱ्यापासून तुटला. सुशीला पाटील असं त्या जखमी महिलेचं नाव आहे. ही घटना आज इचलकरंजीजवळ चंदूर इथं आभार फाटा परिसरात घडली.
इचलकरंजीजवळ चंदूर आभार फाटा परिसरात विजय पाटील यांचा 12 यंत्रमागाचा कारखाना आहे. या कारखान्यात विजय आणि त्यांची पत्नी सुशीला हे दोघे स्वतः काम करतात. नेहमीप्रमाणे आज सकाळी विजय पाटील यांनी कारखाना सुरू केला, तर घरकाम झाल्यावर सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास सुशीला पाटील या कारखान्यात येऊन स्वच्छता करत होत्या. त्यावेळी अचानक त्यांचा हात मशीनच्या चाकात अडकल्यानं त्यांनी आरडाओरडा सुरू केला. त्यांचा आवाज ऐकून पती विजय धावत आले आणि त्यांनी तातडीनं यंत्रमाग कारखान्यातील वीज पुरवठा बंद केला. मात्र तोपर्यंत सुशीला यांचा हात मशीनमध्ये अडकून कोपऱ्यापासून तुटला होता. शेजाऱ्यांच्या मदतीनं विजय यांनी सुशीला यांना उपचारासाठी IGM रुग्णालयात दाखल केलं. त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलंय.